नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या तुमचं नाव काय?
मी शिवाजी कांबळे.
काय करता आपण?
मी शेती विभाग.
कारखान्यामध्ये कारखान्यात काम करता. तर आता कारखान्याची निवडणूक आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता सध्या जी परिस्थिती बघितली तर आता जे चेअरमन जे आहेत सुनील शिंदे सर, ते अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं आहे आणि लोकांना विश्वास आहे की सर आहेत, त्या परत आमचे अशोकांना आहेत, परत रेडेकर मॅडम आहेत, ही जे जाणकार जी मंडळी आहेत ती चांगल्या पद्धतीने कारखाना चालवणार याचा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळं आम्ही सगळं सर्व कामगार त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या नेतृत्वात आम्ही आहे त्यांच्या विचार.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी आम्ही चाळोबा देव शेतकरी विकास पॅनेलच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असं मत येथील कामगारांनी व्यक्त केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह आसिफ बनगे, kolhapur.